अनधिकृत बांधकामाबद्दलचं नक्कीच विचारलेलं आहे, परंतु ही जी हा जो प्रश्न आहे तो कॉन्क्रिटीकरण आणि रस्त्याच्या संदर्भात महानगरपालिकेचा प्रश्न आहे. त्यांची माहिती मी स्वतः घेईन आणि ती पटलावर ठेवेन.
शिंदे साहेब.
मुंबई महानगरपालिका गेल्या अनेक वर्षापासून प्रशासक आहे. या रस्त्याचं भूमिपूजन फार मोठं गावगाव करून आपणच सरकारने देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते केलेलं आहे. आणि ही तक्रार आम्ही नाही केली, ही तक्रार भाजपच्या असलेल्या नगरसेवकांनी केली, नार्वेकरांनी. खालच्या सदनामध्ये सुद्धा अध्यक्षांनी या बाबतीमध्ये या कंत्राटदारावर कारवाई करावी अशा प्रकारचे निर्देश दिलेले आहेत. माझं म्हणणं असं आहे की आपण कोणाला वाचवतोय? यामध्ये आपण सांगितलं की जावई आहे का? रोडवेज ही कंपनी जी आहे, या रोडवेज कंपनीला आपण ब्लॅकलिस्ट केलं. मगाशी प्रसादजींनी सांगितलं, अशा अनेक कंपन्या होत्या पण त्या कंपन्यांच्यावर तुम्ही कारवाई केली नाही. रोडवेज कंपनी जी आहे तिला ब्लॅकलिस्ट केल्यानंतर सुद्धा या राज्यामध्ये या कंपनीला संपूर्णपणे फार मोठ्या प्रमाणात कंत्राट देण्यात आलेले आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये ब्लॅकलिस्ट झालेल्या कंपनीला जर आपण बोध घेणार नसाल आणि तुम्ही एम एस आर डी सी मध्ये सदतीस टक्के अबोनी, एम एस आर डी सीचे माझ्याकडे इथे कंत्राटाची यादी आहे सभापती महोदय, यामध्ये आपण जर बघितलं तर वेगवेगळ्या कंपन्यांना, मेगा पण आहे त्याच्यामध्ये, रोडवेज पण आहे, जयकुमार आहे, यांना तुम्ही टेंडर काढले. सोळाशे कोटीचं रोडवेजचं काम तुम्ही सत्तावीसशे कोटीला दिलेलं आहे, अडतीस टक्केच्या अभाव दिलेला आहे. महाराष्ट्रामध्ये या कंपनीला दहा ते वीस हजार कोटीची कामं रोडवेजला दिलेली आहेत, दहा ते वीस हजार कोटी. मग तुमचा जावई नाही.
मग प्रश्न विचारा बरं.
आपण जर जलजीवन सगळ्या सगळ्या खात्यामध्ये त्यांना तिकडे दिलेला आहे. माझं म्हणणं असं आहे की एखाद्या ठिकाणी जर ब्लॅकलिस्ट झालेली कंपनी असेल तर राज्य सरकारचा तो जावई नसेल तर त्यांना सातत्याने सगळीकडे कॉन्ट्रॅक्ट देण्याच्या बाबतीत
अहो, सारखं सारखं जावयाचं, सगळ्या जावयांना माफ करता येत नाही. जावई चुकीचा वागला तर जावयाला शिक्षा करावी लागते.
नाही, ते मागाशी म्हणाले जावे नाही म्हणून मी सांगितलं जावई कसा लाडकाय तो सांगत होतो. तर माझं असं म्हणणं आहे, या कंपनीला ब्लॅकलिस्ट केलेलं आहे तरी सरकारने परत त्याला कामं दिलेली आहेत.
प्रश्न घ्या सर, स्पेसिफिक.
आम्ही तर कोर्टात ती लोक जाणारच आहोत त्याच्यावर. आणि मग पंतप्रधानांच्या हस्ते भूमिपूजन झालेलं काम होत नसेल आणि सातत्याने याच्यावर फक्त आम्ही कारवाई केली कारवाई केली, कायमस्वरूपात ब्लॅकलिस्ट केलेली असलेला या व्यक्तीला, या कंपनीला सर्वीकडून तुम्ही ब्लॅकलिस्ट करणार आहात का? ज्या ज्या कंपन्या या ठिकाणी ब्लॅकलिस्ट झालेल्या आहेत त्यांना परत काम करण्याच्या बाबतीमधली मुभा न देण्याची सरकार धोरण ठरवणार आहात का? आणि तसं जर केलं नाही तर कायदेशीर कारवाई करणार आहात का?